हाय फ्रेंड्स, हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? तुम्हाला माहीत असेल की कुठलंही काम करण्यासाठी माणसाला चिकाटी हवी असते आणि आज आपण त्या चिकाटीबद्दल माहिती बघणार आहोत. बघा काय आहे ते. चिकाटीची जागा जगात कुठलीच गोष्ट घेऊ शकत नाही. कुठलीच प्रतिभा, कुठलीच बुद्धिमत्ता, कुठलीच विद्वत्ता, काहीच नाही. चिकाटीसमोर कोणीच उभा राहू शकत नाही. सोडू नका, कधीच सोडू नका, कधीच कधीच सोडू नका, कधीच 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 सोडायचं नाही. ही यशाची किल्ली आहे. एखादी अडचण समोर उभी टाकल्यामुळे होऊ शकतं तुम्हाला वळण रस्ता वापरावा लागेल, धुळीच्या रस्त्याने जावं लागेल. जायचं पण सोडायचं नाही. यशस्वी होण्यासाठी छोट्या मोठ्या कारणामुळे सोडून चालणार नाही. ध्येय प्राप्त होईपर्यंत मेहनत सुरू ठेवावी लागेल. यशाच्या मार्गावर इतरांपासून तुम्हाला वेगळं करणारा एक गुण म्हणजे बाकी लोक सोडून देत असताना आपण ज्यात राहण्याची योग्यता, आपण सुरू ठेवण्याची योग्यता, एका शब्दात चिकाटी. चिकाटीची तुलना त्या सतत पडणाऱ्या पाण्याशी करता येईल, जे अखेर अतिकठीण दगडालाही झिजवून टाकतं. यशस्वी होणारा माणूस सोडत नाही, सोडणारा माणूस यशस्वी होत नाही. तर अगदी बरोबर आहे. आज जे तुम्ही ऐकलं की आपल्याला कुठलीही गोष्ट करायची जर असेल तर शेवटपर्यंत त्या गोष्टीला सोडायचं नाही, करत राहायचं. वळणाची रस्ते जरी आपल्याला मिळाली तरी त्याच रस्त्यावर चालत राहायचं जे आपल्याला शेवटपर्यंत मिळवायचं आहे. तर मला असं वाटतं की नक्कीच तुम्हाला चिकाटी या शब्दाबद्दल थोडी माहिती समजली असेल. तर अशीच माहिती जर तुम्हाला नेहमी तुमच्या समोर यावी असं तुम्हाला जर वाटत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.